मित्रांनो नमस्कार. मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की आता तुम्हाला तुमचा कोणताही ब्राउझर, मोबाईल असो किंवा लॅपटॉप असो, ते ओपन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आर टी ई ॲडमिशन असं टाकायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की समोर अशा प्रकारचं student dot Maharashtra dot government dot in अशा प्रकारची वेबसाईट आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्याच्या नंतर काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ही तुम्हाला वाचायची. त्यानंतर इथे पाहू शकता ऑनलाईन ॲप्लिकेशन दिसतंय, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही नवीन अर्ज या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर खाली जर पाहिलं तर पालकांकरिता काही सूचना आहेत, ते व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी वाचायचे आहे. संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये व्यवस्थित दिलेली आहे, तर ती व्यवस्थित तुम्ही मित्रांनो पाहू शकता. याच्यामध्ये आता आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन याच्यावर क्लिक करतोय. इथे न्यू रजिस्ट्रेशन दिसतंय बघा, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे न्यू रजिस्ट्रेशनचा फॉर्म या ठिकाणी ओपन होतोय. इथे आता तुम्हाला तुमची डिस्ट्रिक्ट निवडायची, तुमची जी डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्यानंतर इथे जे आहे ते बालकाचं लास्ट नेम म्हणजे आडनाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथं बालकाचं नाव म्हणजे फर्स्ट नेम टाकायचं आहे आणि वडिलांचं नाव म्हणजे बालकाच्या वडिलांचं नाव इथे तुम्हाला. त्यानंतर चाइल्ड चाइल्ड डिसेबिलिटी म्हणजे चाइल्ड म्हणजे जे बालक आहे ते दिव्यांग आहे का, जर असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, जर नसेल तर इथं नो करा. त्यानंतर मुलाची जी आहे ती जन्मतारीख तुम्हाला इथे टाकावी लागेल. अशा प्रकारे इथे तुम्हाला ती जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर जन्मतारीख आपण इथे टाकून घेऊयात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं माहिती भरायची आहे. हा कॅप्चा टाकायचा आणि मोबाईल नंबर तुमचा जो चालू स्थितीतला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. चला तर मी संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घेतो. मित्रांनो संपूर्ण माहिती या ठिकाणी भरलेली आहे. तुम्हाला सिम्पली रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथं पाहू शकता की तुमचा ॲप्लिकेशन नंबर जनरेट सक्सेसफुल झालेला आहे. पासवर्ड तुमच्या जो मोबाईल तुम्ही टाकलेला आहे त्या मोबाईलला सेंड केलेला आहे. तर हा आपला ॲप्लिकेशन I D इथे दिसतोय. तुम्हाला सिम्पली हा I D इथे युजर लॉग इन दिसतंय, त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा, इथं पासवर्ड टाकायचा, दिलेला कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन करायचं आहे. तर आपल्या मोबाईलला पासवर्ड सेंड केलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. चला या ठिकाणी आपण लॉग इन करून घेऊ. मित्रांनो संपूर्ण डिटेल टाकलेले आहे. तुम्हाला सिम्पली लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचा जो लॉग इन केल्याच्या नंतर तुमचा जो मोबाईलला पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड तुम्ही याच्यामध्ये टाका आणि तुम्ही नवीन या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करू शकता. इथे पाहू शकता तुम्ही A B C at the rate one two three अशा प्रकारे तुमच्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. चला तर मी या ठिकाणी ते टाकून घेतो. तर मित्रांनो पासवर्ड वगैरे आपण इथे टाकलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. पासवर्ड अपडेट सक्सेसफुली झालेला आहे. पुन्हा एकदा आपण जो पासवर्ड क्रिएट केलेला आहे त्या पासवर्डने तुम्हाला इथे लॉग इन करायचं. तर आपण या ठिकाणी लॉग इन केलेलं आहे. मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही हे अर्ज करायला हवेत. अर्ज हे जेवढे तुम्ही लवकर केलं तर तेवढा तुमचा नंबर या ठिकाणी लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर आपण इथं व्यवस्थित तुम्हाला माहिती भरायची आहे. तर याच्यामध्ये आता पाहू शकता की चाइल्ड नेम म्हणजे बालकाचं नाव आहे ते आपल्याला मराठीतून खाली टाकायचं आहे. बालकाचे पूर्ण नाव याच्यामध्ये हे नाव मराठीतून तुम्हाला टाकायचं. मित्रांनो ही संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची. आता पाहू शकता की मदर फुल नेम, आईचं नाव तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण टाकायचं आहे. त्यानंतर मराठीतून सुद्धा आईचं नाव इथे टाकायचं आहे.
वडिलांचं नाव असेल तर वडिलांचं नाव सुद्धा तुम्हाला इथे व्यवस्थित पद्धतीने इथे टाकायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं तुम्ही अर्ज कोणाचा भरताय, मुलाचा भरताय का मुलीचा भरताय ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. इथं आपलं एज इथे दाखवलं जाईल. त्यानंतर पॅरेंट स्टेटस इथे दाखवतोय बघा, याच्यामध्ये तुम्हाला पॅरेंट स्टेटस इथे निवडायचं आहे. सिंगल पॅरेंट असेल तर सिंगल निवडा, जनरल असेल तर जनरल निवडा, डिवोर्स असेल झालेला तर डिवोर्स या ठिकाणी निवडू शकता. तर इथं आपण जनरल इथे निवडतोय. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो हा आहे, पालकांनी आपल्या राहण्याचा पूर्ण पत्ता लिहून मग सेव्ह करावे. तदनंतर सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस या टॅबवर करून आपल्या घरच्या ठिकाणी बलून सेट करायचा आहे. तर इथे आपण संपूर्ण ॲड्रेस इथे टाकतोय. मित्रांनो, ही माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला इथे सिम्पली सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आपली माहिती या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थितरित्या भरली जाईल. त्यानंतर ओके करायचं आहे. मित्रांनो, ही माहिती भरल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस आहे. इथे तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे मी सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस आहे म्हणजे तुम्हाला हवाई जे अंतर आहे ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या इथे दाखवला जाईल. तुमच्या घराचं डायरेक्शन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने इथे टाकायचं आहे, निवडायचं आहे. इथे तुम्ही तुमचं जे आहे डायरेक्शन ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर या ठिकाणी आपण हे निवडलेलं आहे. सेव्ह अँड अपडेट या बटनावर क्लिक करायचं, ओके करायचं. इथे आपलं लॅटिट्यूड आणि लँगिट्यूड इथे आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं, इथे ओके करायचं. त्यानंतर ॲप्लिकेशन याच्यावर क्लिक करायचं. इथे तुम्हाला तुमचे स्टँडर्ड निवडायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ इथे पाहू शकता. तुम्हाला इथं तुमचा रिलीजन निवडायचं, तुम्ही कोणता धर्म आहे तो तुम्हाला इथे निवडावा लागेल, कोणती कास्ट आहे ते तुम्हाला इथे निवडायचे. त्यानंतर तुम्ही जर बालक जर दिव्यांग असेल तर तुम्ही इथे येस नो इथे करू शकता. त्यानंतर आपल्या बालकाचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी येईल. तुमच्याकडे जर ईमेल I D असेल तर तुम्ही इथे ईमेल I D टाकू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही जर कास्ट निवडली तर तुम्हाला जातीचा दाखला इथे अपलोड करणं हे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला इथे येस करायचं आहे. बर्थ सर्टिफिकेट म्हणजे मुलाचा जन्माचा दाखला इथे तुम्हाला अपलोड करावा लागतो, त्यासाठी तुम्हाला इथे येस करायचं आहे. जातीच्या दाखल्यासाठी तुम्हाला इथे येस करावं लागेल. हँडिकॅप प्रूफ असेल तर येस करा, नाही तर नो करा. तर आता पुन्हा एकदा आपण सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करतोय, ओके करतोय. इथे स्कूल सिलेक्शन आपल्याला बटनावर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथे एक किलोमीटरच्या अंतरामधीलच शाळा इथे निवडायचं आहे, त्यामुळे एक किलोमीटर अंतरावर आपण क्लिक केलं तर तुम्ही पाहू शकता की ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल, त्याचबरोबर E S Divekar English medium school अशा प्रकारची शाळा इथे दाखवल्या जातील तुमच्या घरापासूनच्या अंतरापर्यंत. तर इथे आपण हे सिलेक्ट करू शकतो, अशा प्रकारे आपण सिलेक्ट करतोय. त्यानंतर एक ते तीन किलोमीटर अंतरामधील शाळा असतील. आता याच्यामध्ये शिवा व्हॅली म्हणून एक स्कूल आहे, ते तुमच्या पद्धतीने तुमच्या घरापासून जी शाळा जवळ असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी दाखवली जाईल. त्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर ग्रेटर दॅन थ्री किलोमीटर ते तुम्ही अशा प्रकारे इथं निवडू शकता. इथून शाळा पाहू शकता.
अशा प्रकारे ही दाखवली जाईल. त्यानंतर तुम्ही जे आहे ते सेव्ह तुम्हाला करायचे. तर मी फक्त इथं या तीनच शाळा इथे सिलेक्ट करतोय आणि जास्तीत जास्त तुम्ही दहा शाळा इथे निवडू शकता. तर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. अशा प्रकारे स्कूल सिलेक्शन इथं झालेलं आहे. आता पाहू शकता की फॉर्म सबमिशन दिसतंय, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. संप निवडले होत्या. अशा प्रकारे या तीन शाळा इथे दाखवल्या जातील. अशा प्रकारे मित्रांनो आपण जो आहे हा फॉर्म इथे भरू शकतो. इथं आपल्याला टिक मार्क करायचे आणि कन्फर्म अँड सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपला अर्ज हा पूर्णपणे यशस्वीरित्या इथं अपलोड म्हणजे सेव्ह झालेला आहे. अशा प्रकारे आपण हा घरबसल्या फॉर्म भरू शकतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर जे काही पालक असतील त्यांना याचा फायदा होईल, ते इथं घरबसल्या त्यांचा ऑनलाईन अर्ज हा भरून घेतील. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी पेजला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.